श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मित्रांनो. हे जोडपे जे आहे ते स्वर्गात बनतात. त्यांच्यात अपार प्रेम असते आणि ते खूप खास असतात. जरी सर्व जोडपे हे चांगले असतातच आणि त्यांच्यामध्ये प्रेमही असते, पण मी तुम्हाला सांगते की काही जोडपे हे स्वर्गात बनत असतात. जगात लग्नाचे बंधन हे सर्वात पवित्र बंधन मानले जाते. लग्नासाठी वर आणि वधूचा शोध हा पृथ्वीवरच घेतला जातो. परंतु मित्रांनो, असे म्हटले जाते की त्यांची जोडपी ही वरून ठरवली जातात. देवाने एखाद्याच्या नशिबात जे लिहिले आहे तेच त्याला मिळत असते. माणूस फक्त त्यावर कृती करतो. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी तुमच्या वडिलांना एकेकाळी ऐकले असेल की जोडपे हे स्वर्गात बनतात. एखाद्याच्या नशिबात जे लिहिले आहे तेच त्याला मिळत असते. आज मी तुम्हाला अशा लोकांची नावे सांगणार आहे ज्यांचे जोडपे हे स्वर्गात बनतात आणि ते खूपच खास असतात. तर जुन्या शास्त्रानुसार काही जोडपे असे असतात ज्यांच्यात अपार प्रेम असते आणि त्यांचे नाते सुद्धा खूप अतूट असते. हे लोक प्रत्येक अडचणीत एकमेकांना साथ देतात. तर मित्रांनो, जाणून घेऊया की असे लोक कोण आहेत ज्यांची जोडपी खरोखर स्वर्गात बनतात. परंतु त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. तर नंबर एक आहे ते म्हणजे अ आणि म नावाचे जोडपे. तर मित्रांनो, या नावाचे जोडपे हे भगवान शिव आणि पार्वतीजी यांचे अवतार मानले जातात. <clears throat> भगवान शिवाचे आशीर्वाद या जोडप्यावर नेहमीच असतात. दोघेही खूप शांत स्वभावाचे आहेत आणि ते एकमेकांना खूप चांगले समजून घेतात आणि एकमेकांच्या खूप जवळचे असतात. ते ते एकमेकांची खूप काळजी घेतात आणि हे जोडपे खूप खास आहे, कारण त्यांचे नाते केवळ सांसारिकच नाही तर आध्यात्मिक पातळीवरही खूप खोल आहे. शिव आणि पार्वतीप्रमाणेच या जोडप्यामध्येही एकमेकांबद्दल संयम, त्याग आणि आदराची भावना आहे. त्यांच्या नात्यात प्रेमाचे बंधन इतके मजबूत आहे की कठीण परिस्थितीतही ते एकमेकांना कधीही सोडत नाही. तर दुसरं आहे दुसरी जोडी आहे ती म्हणजे पी आणि एस नावाचे जोडपे. तर पी आणि एस नावाचे जोडपे एकमेकावर गाढ विश्वास ठेवतात आणि ते नेहमीच त्यांच्या जोडीदाराला आनंदी पाहू इच्छितात आणि त्यासाठी काहीही करण्यास तयार असतात. त्यांचे नाते इतके मजबूत आहे की कितीही अडचणी आल्या किंवा कोणी त्यांचे प्रेम तोडण्याचा जरी प्रयत्न केला तरी त्यांचे प्रेम हे अतूट राहते. त्यांचे नाते सत्य आणि निष्ठेचे प्रतीक आहे. ते एकमेकांच्या भावना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात आणि नेहमीच एकमेकांच्या कल्याणाची काळजी घेतात. या जोडप्यामध्ये परस्पर आदर आणि सहकार्याची भावना असते, ज्यामुळे ते कोणत्याही आव्हानाला तोंड देऊ शकतात.
तर हे जोडपे नेहमीच एकमेकांच्या आनंदात आणि दुःखात एकमेकांसोबत राहतात आणि त्यांच्या जोडीदाराच्या आनंदाला ते प्राधान्य देतात. तर तिसरी जोडी आहे अ आणि स नावाचे जोडपे. तर अ आणि स नावाचे लोक एकमेकांसाठीच बनलेले असतात. कधी कधी त्यांच्यात भांडणेही होतात, परंतु ते त्यांच्या प्रेमाने ते सोडवतात. या दोघांमध्ये इतकी खोल समज आहे की ते कधीही एकमेकांशी खोटे बोलत नाहीत. त्यांच्या आवडीनिवडी इतक्या समान आहेत की ते एकाच आत्म्यासह दोन शरीरासारखे आहेत. त्यांचे वैवाहिक जीवन नेहमीच आनंदाने भरलेले असते आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीचे आशीर्वाद त्या जोडप्यावर राहतात. तर हे जोडपे एकमेकांचे खरे साथीदार आहेत आणि एक खोल समजूतदारपणा आहे आणि परस्पर आदरही आहे आणि त्यांच्यात परस्पर सौहार्द इतका मजबूत आहे की बाह्य दबाव किंवा कोणत्याही कठीण परिस्थितीतही त्यांचे नाते कमकुवत होत नाही. जेव्हा जेव्हा मतभेद होतात तेव्हा ते दोघेही एकत्र येऊन ते सोडवण्याचा आणि त्यांच्या प्रेमाच्या सामर्थ्याने ते दूर करण्याचा ते प्रयत्न करत असतात. तर चौथा क्रमांक आहे म्हणजे चौथं जोडपं आहे ते के आणि टी नावाचे जोडपे. मित्र किंवा जोडपे केवळ त्यांच्या नात्यात हा प्रामाणिकपणे राहतातच असे नाही, तर एकमेकांबद्दल खूप खोल समज आणि विश्वास देखील ते एकमेकांवर ठेवतात. ते प्रत्येक क्षणी एकमेकांसोबत उभे राहतात. परिस्थिती काही असो, जरी एक कमकुवत झाला तरी दुसरा त्याचा किंवा तिचा हा मजबूत आधार बनतो. त्यांचे प्रेम त्यांच्या नात्याची ओळख आहे आणि ही जोडी स्वर्गातही बनलेली आहे. या नावाचे लोक बहुतेकदा प्रेमविवाह करतात आणि ते एकमेकांशी उघडपणे त्यांच्या भावना शेअर करण्यावर विश्वास ठेवतात. हे एक आहे की ते कधीही एकमेकांना फसवत नाहीत. त्यांच्यात विश्वासाचे एक अतिशय मजबूत बंधन असते, जे काळानुसार अधिक दृढ होते आणि आयुष्यात कितीही अडचणी आल्या तर त्यांचे एकमेकांवरील प्रेम कधीही कमी होत नाही. हे लोक सर्व आव्हानांना अगदी सहजपणे पार करतात, ज्यामुळे त्यांचे नाते आणखी मजबूत होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते नेहमीच एकमेकांच्या आनंदाची काळजी घेत असतात. तर पाचवा क्रमांक आहे डी आणि एन अक्षरी असलेले जोडपे. मित्रांनो, या नावाचे जोडपे दिसायला खूप सुंदर आणि बुद्धिमान असतात. जगरिया लोक ज्यांच्यावर खरोखर प्रेम करतात त्यांच्याशीच ते लग्न करतात आणि हे लोक एकमेकांसाठी नेहमीच काही करण्यास तयार असतात. हे जोडपे केवळ बाहेरूनच नव्हे तर व्यक्तिमत्वाच्या बाबतीतही त्यांच्या नातेसंबंधात खूप आकर्षक आणि प्रभावी असतात. या जोडप्याचे प्रेम एकमेकांसाठी खरे आणि खोल आहे, जे त्यांचे नाते खूप खास बनवते. हे लोक एकमेकांसाठी कोणत्याही थराला जाण्यास आणि त्यांचे नाते मजबूत करण्यास हे नेहमीच तयार असतात. तर सहावी जोडी आहे, सहावं जोडपं जे आहे ते आर आणि एस नावाची जोडपे.
आर आणि एस नावाची जोडपी याचे नाते इतके खोल आहे की ती एकमेकांचे तोंड आणि डोळे न पाहता एकमेकांचे शब्द समजतात. हे लोक एकमेकांपासून कितीही दूर असले तरी ते त्यांचा जोडीदार काय विचार करत आहे हे समजू शकतात. त्यांचे प्रेम इतके खोल आहे की ते त्यांच्या नात्यासाठी कोणत्याही थराला जाण्यास तयार असतात. त्यांच्यात एक अनोखी भावनिक समज आहे. जेव्हा जेव्हा एक जोडीदार अडचणीत असतो तेव्हा दुसरा काहीही न बोलता त्याच्या भावना समजून घेतो आणि या खोल नात्यामुळे त्यांचे नाते एका अतूट बंधनासारखे आहे, जे त्यांना प्रत्येक परिस्थितीत एकत्र ठेवते, त्यांना एकत्र ठेवते आणि त्यांचे प्रेम इतके खरे आहे की ते एकमेकांचे सुखदुःख मनापासून अनुभवतात. तर सातवी जोडपी आहे ते म्हणजे यस आणि जे नावाची जोडपी. तर यस आणि जे नावाच्या जोडप्यामध्ये खरे आणि अतूट प्रेम आहे. हे एकमेकावर आंधळेपणाने विश्वास ठेवतात. जरी त्यांचे विनोदी किंवा एखादं छोटंसं भांडण जरी झालं तरी ते विनोदात ते संपवतात. जेव्हा ते एकमेकावर रागवतात तेव्हा ते एकमेकांना पटवून देण्यातही ते तज्ज्ञ असतात. त्यांचे विचार इतके समान असतात की असे वाटते की ते एकमेकांसाठीच बनले आहेत. या जोडप्यामधील एक खास गोष्ट खास गोष्ट आहे ती म्हणजे कोणती, तर त्यांचे अनोखी आणि नैसर्गिक बंधन. छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे त्यांच्यासाठी विनोदापेक्षा कमी नाही. ते एकमेकांच्या भावनांची खूप पूर्ण काळजी घेतात आणि जेव्हा जेव्हा गैरसमज होतात तेव्हा ते प्रेमाने आणि हास्याने सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि या जोडप्याला सुद्धा भगवान शिव आणि माता पार्वती यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. तर आठव्या आठवी जोडी आहे यन आणि यस नावाची जोडपी. तर मित्रांनो, जेव्हा या नावाची जोडपी प्रेमात पडतात तेव्हा ते संपूर्ण जगासमोर त्यांचे प्रेम सिद्ध करतात. ते एकमेकांसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात आणि त्यांच्या जीवनसाथीला समान दर्जा देऊ शकतात. याशिवाय या नावाचे लोक त्यांच्या जीवनसाथीच्या सुखदुःखाची काळजी घेतात. या जोडप्यांचे प्रेम इतके खरे आणि मजबूत आहे की ते जगापासून त्यांचे नाते लपवण्याऐवजी ते अभिमानाने सर्वांसमोर मांडतात. हे लोक त्यांच्या प्रेमाबद्दल खूप आत्मविश्वास आत्मविश्वासू असतात. त्यांच्या आयुष्यात कितीही आव्हाने आले तरी हे जोडपे नेहमीच एकमेकांच्या पाठीशी उभे राहतात आणि नेहमीच एकमेकांना आधार देतात. तर नववी जोडपी आहे ए आणि बी नावाची जोडपी. मित्रांनो, त्यांचे प्रेम हे सर्वात अतुलनीय आहे. त्यांचे प्रेम कोणीही कधीही तोडू शकत नाही. या नावाचे लोक जे आहेत ते एकमेकांसाठी जीव देण्यास तयार असतात किंवा त्यांना त्यांच्या जीवनसाथीशिवाय इतर कोणाचेही ऐकायला आवडत नाही. आणि या नावाचे लोक स्वभावाने शांत असतात आणि त्यांच्यात खूप प्रेम असते. त्यांचे विचार एकमेकांशी खूप साम्य असतात. त्यांच्यात खूप कमी भांडणे होतात आणि जरी भांडण झाले तरी ते एकमेकांना कसे पटवायचे हे खूप चांगले जाणतात.
दोघेही नेहमीच एकमेकांना खंबीरपणे आधार देतात. या लोकांचे प्रेम केवळ खोलच नाही तर खूप अतूट देखील आहे आणि हे लोक त्यांच्या नात्यात इतके घट्ट बांधलेले आहे की बाहेरील जगाचा त्यांच्यावर कोणताही परिणाम होत नाही आणि इतर कोणीही त्यांचे नाते तोडू शकत नाही. तर दहावी जोडी आहे के आणि एल नावे असलेली जोडपी. तर असे म्हटले जाते की के आणि एल नावे असलेल्या जोडप्यांना राधाकृष्णाचे विशेष आशीर्वाद असतात. हे स्वर्गात बनलेले आणि पृथ्वीवर आलेले जोडपे आहे. हे लोक त्यांचे प्रेम मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात आणि एकमेकांना कधीही ते फसवत नाहीत. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी त्यांचे प्रेम हे नेहमीच खोल आणि खरे राहते. त्यांच्या नात्यात एकमेकांच्या आनंदाची विशेष काळजी घेतली जाते. त्यांचे प्रेम इतके खोल आणि अढळ आहे की कोणतीही अडचण ते हलवू शक हलवू शकत नाही. हे नाते केवळ आकर्षणावर आधारित नाही तर एकमेकांबद्दलच्या खऱ्या भावना आणि समर्पणावर आधारित आहे. आर्थिक समस्या असोत किंवा जीवनातील इतर अडचणी असोत, के आणि एल ची जोडपी प्रत्येक परिस्थितीत एकमेकांना साथ देण्यासाठी वचनबद्ध असतात. तर अकरावी जोडी आहे ए आणि के नावाच्या जोड्या. ए आणि के नावाच्या जोड्या सर्वात विश्वासार्ह मानल्या जातात. ते कधीही एकमेकांना फसवत नाहीत आणि त्यांच्या नात्यात पूर्णपणे प्रामाणिक असतात. नाते हे केवळ प्रेम आणि आकर्षणावर आधारित नसते तर ते खोल समज आणि परस्पर आदरावर आधारित असते. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ते जीवनातील प्रत्येक परिस्थितीत एकमेकांना साथ देतात. त्यांच्यातील संवादाची पातळी इतकी मजबूत आहे की त्यांच्या नात्यात कोणत्याही प्रकारच्या शंका किंवा गैरसमजुतीला स्थान मिळत नाही. या परस्पर समजुती आणि विश्वासामुळेच हे जोडपे आयुष्यातील सर्व आव्हानांना एकत्र तोंड देतात आणि त्यांचे नाते नेहमीच मजबूत राहते. बारावी जोडपी आहे एच आणि एन नावाचे जोडपे. तर हे जोडपे नेहमीच त्यांच्या जीवनसाथींना आनंदी ठेवण्याचा विचार करतात. या लोकांचे या नावाचे लोक जे असतात ते कधीही त्यांच्या जीवनसाथीबद्दल कोणत्याही प्रकारचा संशय मनात ठेवत नाहीत. त्यांचे नाते आयुष्यभर आनंद आणि एकतेने भरलेले राहते. असे मानले जाते की ही जोडपी स्वर्गात बनलेली असतात. आणि या जोडप्यांबद्दलची एक खास गोष्ट म्हणजे त्यांचे प्रेम केवळ खोलच नाही तर अत्यंत निस्वार्थी देखील आहे. हे लोक त्यांच्या जीवनसाथीच्या प्रत्येक लहान मोठ्या आनंदाची काळजी घेतात. हे जोडपे एकमेकांच्या भावना आणि गरजा खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात आणि त्यांच्या सुखदुःखात ते नेहमीच एकमेकांसोबत उभे राहतात. स्वर्गात बनलेली जोडपी. अजून काही जोड्यांचे काही उदाहरण आहेत, ते म्हणजे कोणते तर यम आणि आर नावाची जोडपी. ही जोडपी सुद्धा एकमेकांसाठी खूपच समर्पित असते. त्यांच्यातील नाते केवळ शारीरिक नाही तर मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवरही मजबूत असते. ते एकमेकांसाठी नेहमी प्रेरणा ठरतात आणि एकत्र मिळून मोठी उद्दिष्टे गाठतात.
यल आणि आर नावाची जोडी. या जोडप्यामधील साहचर्य आणि आदर हे मुख्य आहे. ते कोणत्याही आव्हानांना सामोरे जातात, एकमेकांचा आधार बनतात आणि या नात्यात साथ आहे तर हर काही आहे हे पूर्णपणे लागू पडते. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.